पार्टीज बनतील, पार्टीज फुटतील, पण हा देश राहिला पाहिजे, हे राज्य राहिलं पाहिजे. आणि आत्ता जिकडे महाराष्ट्र त्याच्या वर नेणं यांचं काम आहे. एक दुसऱ्याला पिनपॉईंट करण्यात काहीही अर्थ नाही आहे.
म्हणजे आम्ही एका पक्षाला मत दिलं, पण उद्या आम्हाला कळतं अरे तो उमेदवार तिकडे नाहीच आहे. एका ठिकाणी एक कॅबिनेट ऑफर मिळते त्या त्या उमेदवारासाठी, मग ते तिथे जात आहेत.
पण टीकांवर जास्त लक्ष देण्यापेक्षा त्यांनी कोणत्या गटाने चांगलं काम केलं आहे किंवा कोणत्या गटाने चांगला विकास केला आहे याच्यावर जास्त लक्ष देऊन असं आपण त्याप्रमाणे आपण वोटिंग केलं पाहिजे.
नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. लोकसभेच्या 2024च्या सार्वत्रिक निवडणुका आणि नवमतदारांना नेमकं काय वाटतंय, त्यांचं म्हणणं काय आहे हे आपण lokmat मुंबईच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. आणि त्याचसाठी मी आता आलेले आहे रुईया कॉलेजमध्ये. रुईया कॉलेजची सुद्धा मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, नवमतदार आहेत जे यावर्षी पहिल्यांदा मतदान करणार आहेत. त्यांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या मनात नेमक्या काय गोष्टी आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत. काय तू आता कॉलेजला येतोयस वगैरे, काय परीक्षा संपल्यात, काय कसं वातावरण आहे, कट्ट्यावर किती मजा करतोय?
खूप मजा येते परीक्षा संपल्यावर आणि आता कॉलेज संपलंय तर मग खूप मजा येते. नवीन-नवीन गोष्टी करायला वेळ आहे, त्या आम्ही एक्सपिरियन्स करतो, नवीन गोष्टी शिकतोय.
आता तू रस्त्याने येतोयस वगैरे, तर कॉलेजमध्ये ये जा करताना तुला कुठे प्रचार फेरी दिसते का किंवा एखाद्या उमेदवाराची रॅली वगैरे दिसते का?
हो, अनेक ठिकाणी दिसते. आता राजकारण खूप चांगलं आहे भारतात आणि निवडणुका जवळ आल्यामुळे प्रचार सगळीकडे चालू आहे सगळ्या उमेदवारांचा.
तू काय सांगशील, तू पहिल्यांदा वोट करणार आहेस, काय कोणत्या निकषांवर वोट करणार आहेस आणि पहिल्यांदा वोट करणार आहेस तर कसं वाटतंय?
थोडीशी एक्साइटमेंट आहे आणि जर वोटिंग कशावर करणार आहे तर त्यांचे जे अजेंडाज असतात प्रत्येक पार्टीचे, सो मी मोस्टली फोकस करेन की जे यूथला जास्त, because आपल्या इंडियाचं यूथचं पॉप्युलेशन जास्त आहे. सो जे यूथ एम्प्लॉयमेंटकडे किंवा एज्युकेशनकडे किंवा रुरल एम्प्लॉयमेंट, because तिकडे गरज आहे. सो जी कोणती पार्टी तिकडे जास्त फोकस करते आणि ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन करते, मी तिकडे वोट.
अर्थात, कारण भारत हा तरुणांचा देश, तरुणाईचा देश असं ओळखलं जातो आणि त्यामुळेच आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय. तू काय सांगशील, तू कशा पद्धतीनं कोणत्या निकषांच्या आधारे वोट करणार आहेस ह्या निवडणुकीत?
सगळ्यात आधी मला आनंद आहे या गोष्टीचा की मी आत्ताच 18 वर्ष पूर्ण झाले तर मला पहिल्यांदा मतदान करण्याचा अधिकार मिळतोय आणि मी या लोकशाहीचा आता अविभाज्य भाग झालो. सो मी हे पहिल्यांदा बघेन की जो उमेदवार आहेत, जे आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये उमेदवार आहेत त्यांचं काम किती आहे, ते कसे त्यांचे हे आहेत कामं, कामांच्या आधारावरती पहिली प्रेफरन्स असेल आणि तेच सर्वात महत्त्वाचा निकष मानेन मी मतदानासाठी.
पण आता सध्या तुला काय वाटतं की आता जे काही आपल्या शिक्षण पद्धती आहे तर त्यात कुठले बदल किंवा काही सुधारणा व्हाव्या असं वाटतं का, की जे तू तुझ्या उमेदवारांकडनं अपेक्षित करतोस?
नक्कीच, हा खूप चांगला प्रश्न आहे. खरं तर मला स्वतःला असं वाटतं की जास्तीत जास्त शिक्षित उमेदवार आणि उच्च शिक्षित उमेदवार जसे जसे कुठलाही पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात उतरवत असतील ते खूप कौतुकास्पद बाब आहे ती आणि असे कितीतरी पक्ष करतायत, तर त्यांच्याकडे बघून असं आणि जणांनी केलं तर मला खूप आनंद वाटेल. आणि एक गोष्ट म्हणजे अशी बघायला हवी की निवडणूक आयोगाने जो वोटिंग फेज आहे, आता आपण बघतोय, आपण कंटिन्युअसली बातम्यांमध्ये ऐकतोय की 2019च्या तुलनेने तो कम्पॅरेटिव्हली कमी आहे वोटिंग फेज, जो आपण म्हणजे फेज 1, फेज 2, फेज 3. तर पुढच्या वर्षी, पुढच्या वेळेला टर्मला हे बघितलं गेलं पाहिजे निवडणूक आयोगाने की असे नवीन नवीन उपक्रम हाती घेतले पाहिजे, जेणेकरून हा वोटिंग फेज 100% जवळात जवळ कसा जाईल ते बघता आलं पाहिजे असं.
तू खूप हुशार विद्यार्थी दिसतोयस, तर तू पहिल्यांदा वोट करणार आहेस, तर तुझं काय मत आहे किंवा तुला काय वाटतं की तू कुठल्या निकषांच्या आधारावर मतदान करशील?
येत्या 20 मेलाच आहे. पहिल्यांदाच करतो वोटिंग, बट मला असं वाटतं की आपण कामांना घेऊन जे वोट करतो ते आपण आपल्या विभागात किती काम केलंय त्या सरकारने किंवा त्या पक्षाने, या निकषाच्या आधाराने आपण बघतो की किती वोट कसं काय करायचं, कुणाला द्यायचं. पण मला असं वाटतं की आपण फक्त आपल्या आजूबाजूचं न बघता ओव्हरऑल नक्की काय चाललंय, की कोणी किती गोष्टी किती सॉर्ट केल्यात किंवा काही गोष्टींना कोणी लक्ष घातलंय त्या गोष्टींमध्ये. आता शैक्षणिकच्या आधारे आपल्याकडे खूप खूप वास्ट बदल झालेत, पण त्या बदलांमध्ये ज्या विद्यार्थ्यांची बोलतात ना एक फसवणूक, फसवणूक नाही म्हणता येणार, पण त्यांना तो दबाव असतो ना की दोन अजून विषय काही वेगळं, त्याच्यामध्ये ना फक्त आपण बोलतो की सरकारने काढलं, पण ते प्रत्यक्षात कसं चाललंय हे बघणं गरजेचं होतं. तर मला असं वाटतं की जो पक्ष आपल्याकडे ज्या विचारांनी किंवा ज्या हेतूने बघतो ते नक्की हेतू त्याचा कसा आहे, स्पष्ट क्लिअर आहे की काय समजून तो आपल्याकडे बघणार आहे, निवडणुकाबद्दलच बघणार आहे की निवडणूक झाल्यानंतर आपल्यासोबत काही संवाद साधेल, हे बघून मी नक्कीच वोट देईन.
तू म्हणालास की आता शिक्षण क्षेत्रात बरेच बदल झालेत, पण जे हे झालेले बदल आहेत ते तुला वाटतंय का की ते विद्यार्थ्यांसाठी अनुकूल आहेत?
जर तसं त्यांनी काढलंय त्या पद्धतीत हो, पण जे ज्या पद्धतीत आमच्यावरती इम्प्लिमेंटेशन केलंय ना ते खूप चुकीचं आहे सध्याला, म्हणजे आमच्यासाठी तरी.
म्हणजे म्हणजे नक्की काय काय सांगशील?
<laughs> म्हणजे सरळ आहे, मी आर्ट्स स्टुडंट आहे, दोन सायन्सचे विषय वाचून मी काहीच करू ना आता.
अच्छा.
म्हणजे 11वी 12वी मला सायन्स नव्हतं, 13वीला मी दोन सायन्सचे विषय जे काच घेऊ, बॉटनी केमिस्ट्री.
हा, पण म्हणजे याचं उत्तर असं पण एक असू शकतं की प्रत्येक गोष्ट जेव्हा सुरुवात होते ना, त्या सुरुवातीला त्याला क्रिटिसिझम फेस करावे लागतात. जेव्हा 1986मध्ये राजीव गांधीच्या सरकारने जेव्हा हे नवीन धोरण आणलं तेव्हा मॅट्रिक सिस्टम आधी होती. आता जी आम्ही शिकतोय ती आहे, त्याला सुरुवातीला सुद्धा विरोध झाला असेलच ना. मग आता जो नवीन लागू केला त्याला थोडे वर्ष द्यावे लागतील, त्याच्यात काही सुधारणा होतील, ज्या त्रुटी असेल त्या सुधारल्या जातील, मग नक्कीच काहीतरी आपण चांगली अपेक्षा ठेवू शकतो.
तू पॉलिटिकल सायन्सचा विद्यार्थी आहेस की तू पॉलिटिकल सायन्स घेणार आहेस?
चांगला प्रश्न आहे. ॲक्च्युली मी आत्ताच माझी 12वी झाली आहे. मी आता रुईया कॉलेजमध्ये वाट बघतोय रिझल्टची. मग ॲडमिशन प्रोसेस झाल्यानंतर मी पॉलिटिकल सायन्स घेईन, पण हा माझ्या आवडीचा विषय आहे खरं तर.
ओके. पण मग तुला काय वाटतं की आता तू म्हणतोयस की तू पॉलिटिकल सायन्स घेणार, मग अर्थातच तू 11वी 12वी पण त्याचा अभ्यास केला असेल आणि इतर जे काही सर्वांगीण त्याचं वाचन आहे तर ते सुद्धा तू केलं असेल, तर तुला असं वाटतं का की जे आपण परीक्षेत पुस्तकांमध्ये जे काही शिकतो ते फक्त अभ्यासक्रमापुरतं राहिलंय, की तू बाहेर जे काही आता राजकीय वातावरण आहे ते बघतोस तर त्यात कुठे तुला काही तफावत जाणवते का?
हां, म्हणजे ऑफकोर्स ते तर राहणारच आहे थोडंफार, कारण माणसं जशी प्रत्येक गोष्टीसाठी लूपहोल शोधतात तसे राजकारणी सुद्धा शोधणारच आहेत. पण असं आहे की फक्त आपल्याला जे आपण अभ्यासपुरतं शिकतोय ते प्रत्येकाने प्रॅक्टिकल लाईफमध्ये जमेल तितकं लागू करता आलं पाहिजे. आणि एक दुसरी गोष्ट मला असं वाटतं की मी आधी जसं उत्तरांमध्ये म्हटलं, गव्हर्नमेंट बॉडीजनी जमेल तेवढे नवीन उपक्रम हाती घेतले पाहिजे, जेणेकरून मुलांना त्यांची जबाबदारी कळेल. हे असं नाही, असं नसलं पाहिजे की चला आज जायचंय म्हणून जाऊया, होऊ नये आज नको जाऊया, असं नाही ते असलं पाहिजे. ते जबाबदारी आपल्या खांद्यांवर की आपल्याला एका योग्य उमेदवाराला निवडून आणायचं, कारण तेच आमचे प्रश्न पुढे मांडणार.
तू कोणत्या निकषांच्या आधारावर मतदान करशील किंवा तू जो कोणी उमेदवार निवडून देशील तर त्यानं कुठल्या मुद्द्यांवर जास्त लक्ष दिलं पाहिजे किंवा कुठले प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे, काय वाटतं?
मोस्टली मी अशा ह्याला वोट करीन की जो ज्यांनी त्या एरिया खूप जास्त डेव्हलप केला आहे किंवा ज्यांनी गरिबांना खूप जास्त म्हणजे बोलतात ना लुटलं नसेल किंवा काही केलं नसेल ना, तर मी त्यानुसार त्याला वोट करीन. बाकी मी असं नॉर्मल अशा ह्याने वोट नाही करणार.
बरं, तुमच्यापैकी कुणाला मॅनिफेस्टो किंवा वचननामा असे शब्द तुमच्या कानांवरनं गेले आहेत का? काय सांगशील, काय असतं वचननामा, नेमका काय असतो आणि तो कशा पद्धतीने इम्प्लिमेंट होतो पॉलिटिक्समध्ये?
आता आपण बघितलंच आहे की सगळ्या पार्टीज प्रयत्न करतात, पण कितपत ते इम्प्लिमेंट करतात ते पण आपल्याला माहिती आहे. पण त्यांचा कमीत कमी एक विजन आहे की आपण असं असं करायचं आहे आणि ते करायचा प्रयत्न करतात. मी वाचलेत, आता मी पर्सनली सगळेच वाचलेत आणि हां, म्हणजे सगळे वेगवेगळ्या प्रकारे विचार करतायत, सो त्यांचं चांगलं आहे तसं.
मग काय वाटतं तुला, कुठल्या म्हणजे कुठले जे आहेत निकष की ज्या आधारे तू आता वोट करशील?
मी म्हणेन सगळ्यात पहिलं तर एज्युकेशनमध्ये रिफॉर्म आहे ना, न्यू एज्युकेशन पॉलिसी फार चांगली आहे, पण त्याला आणखीन थोडं पुढे गेलं पाहिजे. Because आपण म्हणतो ना अजून ते दूरदृष्टी आहे आपली, बट आता थोडी लोकं थोड्यांचे त्याच्यावरून असे वेगवेगळे चिंतांचे विषय आहेत की हे असं का तसं का, चिंता समजल्या जातात. पण मी एक खरंच म्हणेन की बदलाला तुम्ही एखाद वेळेस असं म्हणाल की मला बदल नकोय, पण बदल तुम्हाला तसं म्हणत नाही. सो मग तुम्हाला त्याला एक्सेप्ट केलं पाहिजे आणि गेलं पाहिजे. Because मुलांना तुम्ही इन्फॉर्मेशन भरू नका, त्यांना तुम्ही ना एक nourishment, like let them allow, like allow them to grow, ते स्वतःहून होणार नीट सगळं.
तुला कुठल्या विषयाची आवड आहे आणि तू त्याकडे जेव्हा शिकायला जातोस तर तेव्हा तू ते कसं बघतोस? आणि आता जर का तू पहिल्यांदा वोटिंग करणार आहेस, मतदान करणार आहेस, तर तुझा जो लोकप्रतिनिधी तू निवडून दिलेला असशील तर त्याने शिक्षण क्षेत्रात किंवा या सगळ्या सिस्टीममध्ये कशा पद्धतीनं योग्य बदल करणं गरजेचं आहे की जे पुढे विद्यार्थ्यांसाठी सुखकर होईल?
पहिलं तर मी म्हणेन हिस्ट्रीमध्ये तुम्ही आपल्या देशाची हिस्ट्री आहे, सो तसं त्याला पोर्ट्रे करा. म्हणजे तुम्ही कोणत्या आक्रमणकारिकांची तुम्ही प्रशंसा करता म्हणजे लज्जाजनक गोष्ट आहे, म्हणजे ते बरोबर वाटत नाही मला काही. आणि दुसरं तर म्हणेन मी की शिक्षणामध्ये पहिलं लहान मुलं आहेत त्यांना जरा स्वतः फ्रीडम द्या, त्यांना त्यांना ग्रो करायला द्या. असं नको की सहावीमधला मुलगा म्हणतो की बघा ही जी बेडकाची स्पीशी ह्याचं हे हे नाव आहे, त्याला बघू दे रे बेडूक अरे एन्जॉयमेंट आली पाहिजे. सो तसं एक त्या सेन्सनी एज्युकेशन झालं पाहिजे तयार, असं माझं तरी मत आहे.
तुमच्यापैकी प्रत्येकजण हा सोशल मीडियावरती तर ॲक्टिव्ह असेल. आता तुम्ही यूथ म्हटल्यानंतर सोशल मीडियावरती तुम्ही ॲक्टिव्ह असता, तर ह्या निवडणुकीच्या काळात तुम्हाला सोशल मीडियावर असे काही वेगळ्या गोष्टी किंवा काही मीम्स असं काही दिसतंय का?
हो, म्हणजे बघायला गेलं तर आता बरेच लोकं एका पार्टीला सपोर्ट करतात, तर बाकी लोकं दुसऱ्या पार्टीला सपोर्ट करतात. सो त्याच्यामुळे होतं काय, की एकमेकांना ते ट्रोल करत बसतात. सो ॲक्चुअल जे आहे म्हणजे जे ते पॉलिटिशियन्स नक्की करतायत, ते कधी-कधी लपून जातं आणि आपल्यासमोर फक्त ते मीम्स आणि ते ट्रोलिंगमुळे चुकीची बाजू येते. त्याच्यामुळे असं आम्हाला न्यू वोटर्स आहे आम्ही, तर आमच्यासमोर त्यांचं पर्स्पेक्टिव्ह खूप वेगळं दिसून येतं. सो मला वाटतं हे ट्रोलिंग अँड ऑल करण्यापेक्षा जी खरी बाजू आहे ती जास्त चांगल्या पद्धतीने सोशल मीडियासमोर आणू शकते.
तू सोशल मीडियावर असतोस, तू ह्या सगळ्या गोष्टींकडे कशा पद्धतीने बघतोस?
मी स्किप. मी असं बरेचसे मीम्स वगैरे येतात आणि टीकास्त्र सगळ्यात जास्त होतं सोशल मीडियावरती आणि एडिटिंग खूप केली जाते, फेस एडिटिंग वगैरे. आणि मग ते असं सारखं बघून बघून राजकारण एका दृष्टीने असं वाटतं की कंटाळा आला राजकारणाचा, कारण सारखं ते टीकास्त्र बातम्यांवरतीही चालू असतं आणि सोशल मीडियावरतीही चालू असतं. मग ते एका लिमिटला कंटाळा येतो त्या सगळ्या ऐकण्याचा.
सध्या राजकारण मुंबईतलं असू दे, राज्यातलं असू दे किंवा देशातलं असू दे, राजकारणात अनेक घटना घडामोडी घडतायत, अनेक बदल होत आहेत. तर एक नवमतदार म्हणून तुम्ही ह्या सगळ्या परिस्थितीकडे कशा पद्धतीनं बघता?
पॉझिटिव्हली बघता येईल, निगेटिव्हली पण बघता येईल. पण परत ते असं आहे की जसं तू आत्ता प्रश्न विचारलास त्या एका मुलाला का सोशल मीडियाच्या बाबतीत, तर फक्त एवढंच आहे की चुकीच्या बातम्या ज्या कोणी पसरवत असेल त्यांच्यावरती कारवाई व्हावी या निवडणुकीच्या काळात आणि एरवी सुद्धा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पडताळणी व्हावी या गोष्टीची, की आपण जे लिहितोय, आपण जे वाचतोय त्याच्या बाबतीत एकदा खात्री करून घ्यावी, त्याच्याशिवाय ते पुढे फॉरवर्ड करू नका, असं मला वाटतं.
तू काय सांगशील याच सगळ्या संदर्भात?
आपण नेहमी तेच बोलतो की त्यांनी ते केलं, ह्यांनी हे केलं, पण ते करताना त्यांनी काय पॉइंट ऑफ व्ह्यू घेतला असेल त्याचा पण विचार केला हवा. प्लस टीका करण्यापेक्षा त्या कशा सुधरवल्या जातील ह्याच्यावरती मेन फोकस करावं. कारण टीका प्रत्येक माणूस करतो, पण त्यावर सुधारणं खूप कमी लोक विचार करतात त्या गोष्टीबद्दल. आणि निवडणुकीला आता तर बोलतात ना, एक बाजार असतो की आम्ही हा हे करू, आम्ही हे करू, पण निवडून आल्यानंतरचं काय केला नाही तर आम्ही सरकार बदलू शकतो आपण बहुमताने काय करू. बट तेच आहे की आपण जेव्हा घेतो निवडणूक तेव्हा गोष्टींसाठी सहज आपण जातो की देऊया वोट, पण नंतर कळतं की त्या सरकारनं किंवा त्या पक्षाने किती आपल्यासाठी केलंय. पण तेच आहे, विचार करून वोट दिलं पाहिजे सध्याला तरी.
तू न्यूली वोटर म्हणून तू पहिल्यांदा आता मतदान करणार आहेस. तू कोणत्या निकषांच्या आधारे मतदान करशील आणि सध्या राज्यात किंवा मुंबईतच जे काही सध्याची राजकीय परिस्थिती आहे तर त्याकडे तू कशा पद्धतीनं बघतोस?
आता तर आपण प्रत्येक माणूसच की जो उमेदवार उभा आहे तर त्यांनी काय डेव्हलपमेंट केली आहे किंवा त्यांनी काय विकास केला आहे ह्याच्याप्रमाणे आपण वोट करतो. तर माझं पण तेच मत आहे की त्यांनी काय विकास केला आहे, त्यांनी काय चांगल्या गोष्टी केल्या आहेत ह्याच्यावर जास्त लक्ष द्या, ना की ज्यांच्यावर त्याच्यावर दुसऱ्या टीका होत आहेत किंवा अशा. आता मुंबईतच आता दोन गट झालेत, आता मी नाव नाही घेत, <laughs> दोन गट झाले तर त्यांच्या एकमेकांवर टीका करणं, तर ते टीका करणं, टीकांवर जास्त लक्ष देण्यापेक्षा त्यांनी कोणत्या गटाने चांगलं काम केलंय किंवा कोणत्या गटाने चांगला विकास केलाय याच्यावर जास्त लक्ष देऊन असं आपण त्याप्रमाणे आपण वोटिंग केलं पाहिजे.
त्याच्यावर मी आणखीन एक ॲड ऑन करेन की पार्टीज बनतील, पार्टीज फुटतील, पण हा देश राहिला पाहिजे, हे राज्य राहिलं पाहिजे. आणि आत्ता जिकडे महाराष्ट्र त्याच्या वर नेणं यांचं काम आहे. एक दुसऱ्याला पिनपॉईंट करण्यात काहीही अर्थ नाहीये, म्हणजे ते मजा येत नाही त्यात काही.
आणि एक अशी गोष्ट आहे की जसा म्हणाला तो बरोबर बोलतोय की एक आणि गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सगळ्या राजकीय पक्षांनी ना मतदारांना गृहीत धरण्याचं काम बऱ्याचदा करतात. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे आम्ही मतदानाचं आमचं काम करतोय, तर त्यासोबत या पक्षांचं हे काम आहे की जेव्हा तुम्ही सरकारमध्ये येता तेव्हा या गोष्टींचं जे कायद्यात जे सुधारणा करणं गरजेचं आहे. म्हणजे आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मागच्या 5 वर्षात महाराष्ट्रात काय घडलं. मग तो जो स्पेसिफिक कायदा आहे 10th शेड्यूलच्या अंडर अँटी डिफेक्शन लॉ, त्या लॉमध्ये ज्या काही आता कोणीही, मी नाव नाही घेणार, पण ज्यांनी कोणी या गोष्टी केल्या आहेत त्याच्या बाबतीत नव्याने विचार झाला पाहिजे की हे परत होता कामा नये आणि कुठले लूप होल्स असेल तर ते त्वरित त्याच्यात सुधारणा झाल्या पाहिजे. म्हणून त्यामुळे आम्हाला हे प्रश्न विचारणं सोपं आहे, पण तुमची सुद्धा मला ही जबाबदारी मी समजतो की तुम्ही त्यांना सुद्धा असे प्रश्न विचारले पाहिजेत की मतदार म्हणून आमची जबाबदारी आम्ही करतोय, पण तुमचं सुद्धा एक काम आहे की यापुढे असं कधी होऊ द्यायचं नाही. म्हणजे आम्ही एका पक्षाला मत दिलं, पण उद्या आम्हाला कळतं अरे तो उमेदवार तिकडे नाहीच आहे, एका ठिकाणी एक कॅबिनेट ऑफर मिळते त्या त्या उमेदवारासाठी, मग ते तिथे जात आहेत, मग ते रोष वाढवतं जनतेत. आणि मागच्या 5 वर्षात महाराष्ट्राने ते खूप बघितलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं यंदा ही लोकसभा जी असेल, आपण असं नॉर्मली म्हणतो की दिल्लीचा रस्ता आग्र्यातून जातो, ते यंदा असं नाही वाटत मला. यंदा महाराष्ट्राची भूमिका महत्त्वाची मी समजतो, कारण महाराष्ट्र नेहमीच जसं आपण म्हणतो शाहू फुले महाराजांचा सगळ्यांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राला खूप मोठा इतिहास लाभला, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र खूप महत्त्वाची भूमिका बजावेल आणि कदाचित हे खूप असे आशय म्हणजे वेगळेच निकाल असतील यावेळी असं मला वाटतं.
आणि त्याच्यावर एक जस्ट ॲड ऑन करेन मी की थोड्या आता पार्टीज असे नरेटिव्ह पण तयार करतात की देश तुटतोय, असं होतंय. थोड्या पार्टीज त्याच्या विरुद्ध नरेटिव्ह करतात. मी म्हणेन की तुम्ही देशाला सारखं टार्गेट करू नका, तुम्ही पॉलिसीजवर बोला ना की ही अशी अशी पॉलिसी आहे, आम्ही हे म्हणतो, आम्ही ते म्हणतो, आणि त्याच्यावर डिबेट करा. तुम्ही असं काहीतरी लाईक एक अनार्कीवाला नरेटिव्ह पोर्ट्रे करू नका, ते बिलकुल जनतेला बरोबर वाटत नाही ते. बस एवढंच.
तर आता माझ्यासोबत रुईया कॉलेजचे हे सगळे विद्यार्थी होते, नवमतदार आहेत. आम्हाला गृहीत धरू नका किंवा तुम्ही ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये देशाला गृहीत धरू नका, तुम्ही पॉलिसीजवर बोला, असा जो कणखर अशी जी भूमिका आहे ती इथल्या या नवमतदारांनी घेतलेली आहे. त्यामुळेच जे कोणी उमेदवार असतील आणि जे कोणी भविष्यात लोकप्रतिनिधी असतील तर त्यांच्यावरती ही सगळ्यात मोठी जबाबदारी असेल की देशाची ही तरुण जी पिढी आहे, जे देशाचं भविष्य आहे, आणि आपण असं म्हणतो की भारत हा युवांचा देश आहे, भारतात युवा शक्तीही मोठ्या प्रमाणावर आहे, तर ह्या युवा शक्तीच्या ज्या काही तुमच्याकडनं मागण्या आहेत तर त्या पूर्ण करण्याची मुख्य आणि महत्त्वाची जबाबदारी आहे ती ह्या लोकसभा इलेक्शनमध्ये जे कोणी उमेदवार निवडून येतील त्या लोकप्रतिनिधींवर असणार आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, माटुंगा.